जीवनात आपण एक मोठी चूक करतो. आपण माणसाची किंमत त्यांच्या रूपावरून, कपड्यांवरून, पदांवरून किंवा आवाजावरून ठरवतो. पण सत्य काय आहे? इतिहासाने वारंवार दाखवून दिलंय की ज्याला जग कमी लेखतं, तोच मोठं काम करून दाखवतो. आजची ही स्टोरी आहे छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित एक अशी घटना जी आपल्याला आयुष्यभर लक्षात राहील. कधीही माणसाला कमी समजू नका. रायगडावर त्या काळात एक विचित्र शांतता पसरली होती. मुघल सैन्याच्या हालचाली वाढत होत्या. गुप्तहेर सांगत होते, काहीतरी मोठं होणार आहे. दरबारात बैठकी सुरू आहे. प्रतापराव, तानाजी, नेताजी पालकर, सर्व सरदार उपस्थित. सगळे राजकारणावर, युद्धावर, रणनीतीवर जोरदार चर्चा करत असताना दारवान घाबरलेल्या आवाजात आत येतो, महाराज, बाहेर एक भिकारी उभा आहे. तो म्हणतोय, मला महाराजांना गुप्त माहिती द्यायची आहे. पण तो रूपाने अतिशय साधा, फाटक्या कपड्यात. त्यामुळे सगळे सरदार हसू लागतात. भिकारी गुप्त माहिती? तो स्वतःचं पोट भरू शकत नाहीये, राज्य कसं वाचवणार? पण त्या क्षणी महाराजांचा आवाज घुमतो, त्याला आत आणा. दरबारात शांत, सर्वांच्या नजरा दाराकडे. फाटक्या कपड्यातला, धुलीनं माखलेला, अंगावर जखमा असलेला माणूस आत येतो. डोळे खोल आणि शांत, पण त्यात काहीतरी प्रचंड वेदना दिसत होती. तो नमस्कार करून म्हणतो, महाराज, मी भिकारी दिसतोय, पण जन्मापासून भिकारी नाहीये. सगळ्यांची उत्सुकता वाढते. तो पुढे सांगतो, मी काश्मीरच्या पूर्वीचा सैनिक आहे. एकेकाळी माझ्याकडे घर होतं, कुटुंब होतं, शौर्य होतं. पण मुघलांनी आमच्या गावावर हल्ला केला. माझं संपूर्ण कुटुंब एका दिवसात संपलं. त्याचा आवाज थरथरतो, डोळ्यात अश्रू. मी स्वतःला जिवंत ठेवू शकतो कारण मी तेव्हा स्वतःला भिकाऱ्यासारखं रूप दिलं. त्या दिवसापासून मी राज्योराज्य भटकत आहे. पण आज मी तुमच्याकडे आलोय, कारण माझ्याकडे जी माहिती आहे ती तुमचं राज्य वाचवू शकते. दरबारात शांतता पसरते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर ताण. तो पुढे सांगतो, मुघल पुढच्या महिन्यात तुमच्या दक्षिणेकडे किल्ल्यावर अचानक मोठा हल्ला करणार आहेत. त्यांचं सैन्य आधीच मार्गस्थ झालंय. ते रात्रभर प्रवास करतायत. त्यांना वाटतं शिवाजी महाराजांना काहीच समजणार नाहीये. सगळे सरदार हादरतात. महाराज शांतपणे ऐकत राहतात. भिकारी पुढे सांगतो, मी त्यांच्या तंबूत स्वतःला भिकाऱ्याप्रमाणे रूपांतर करून गेलो आणि सगळी तयारी पाहिली आहे. त्यांनी कोणत्याही दिशेने हालचाल करायची, कोणत्या दिवशी हल्ला करायचा, त्यांचे प्रमुख सेनापती कोण आहेत, सगळं माझ्या नजरेसमोर आहे. तो ज्या माहितीचं वर्णन करतो ते आश्चर्यकारकपणे अचूक, खोल आणि उपयोगी होती. महाराज पुढे झुकतात, मित्रा, तुझं रूप भिकाऱ्यासारखं असलं तरी तुझं मन युद्धाचं आहे. ज्याने स्वतःची वेदना विसरून परक्यांच्या राज्यासाठी माहिती आणली, तो माणूस छोटा असूच शकत नाही.
सरदारांना लाज वाटते, कारण काही क्षणापूर्वी ते त्याला दारात नाकारत होते. महाराज आपल्या गुप्तहेरांना बोलावतात. ते भिकाऱ्याने सांगितलेली माहिती तपासतात. सगळं तंतोतंत खरं निघतं. महाराज लगेच रणनीती बदलतात. किल्ल्यांचा पहारा दुप्पट, रात्रीचं गस्त दाट, घोडदळ तयार, विशेष पथके तयार. तो भिकारी आत महाराजांच्या सोबत असतो. त्याला आदर, सन्मान, अन्न, वस्त्र सगळं देण्यात येतं. निश्चित त्याच दिवशी मुघलांचा अचानक हल्ला होतो. त्यांना वाटतं मराठे तयार नसतील, पण त्यांना धक्का बसतो. मराठे आधीच युद्धरंगात उतरलेले. भिकाऱ्यांच्या माहितीने महाराजांनी संपूर्ण रणनीती बदलली. मुघल सेनेचे मोठे सरदार पकडले जातात. त्यांची योजनाच फसते. युद्ध काही तासनतास मराठ्यांच्या विजयात बदलते. रायगडावर जय जयकार, छत्रपती शिवाजी महाराज की जय. युद्धानंतर महाराज त्या भिकाऱ्याला दरबारात बोलवतात. ते म्हणतात, तू बाहेरून कसा दिसतोस याने माझं काहीही जाणार नाहीये. तू मनाने किती महान आहेस ते मला आज समजलंय. सगळे सरदार महाराजांचे शब्द ऐकतात आणि शिकतात. महाराज पुढे सांगतात, ज्याला आपण कमी ओळखतो तोच कधी कधी सर्वात मोठा धडा देतो. माणसाचं मूल्य त्याच्या कपड्यात नसतं, तर त्याच्या हृदयात आणि त्याच्या निष्ठेत असतं. ती घडी, तो क्षण सर्वांना शिकवून गेला, कोणालाही कधीही कमी समजू नका, कारण परिस्थिती माणसाला छोटा दाखवू शकते, पण त्याची मनाची ताकद त्याला महान बनवते. फाटके कपडे काहीच सांगत नाहीयेत, पण डोळ्यातला जिद्दीचं तेज सगळं सांगून जातंय. देव कधी मोठ्या मुकुटात येत नाही, तो अनेकदा छोट्या रूपात मोठा धडा देतो. म्हणून कधीही माणसाला कमी समजू नका. त्यात देवाने लपवलेली ताकद तुम्ही पाहिलेली नसते.